मारी याडियो, भाई बहनो, हरदर काढो, चाटुगिरी बंद करो, आंग आंग करेरो बंद करो, लक्ष रखो, लाचारी बंद करो। मारो केणो छ, महाराष्ट्र शासनाला आणि इथल्या लोकांना मला सांगायचं आहे, जो गोर बंजारा की बात करेगा वही हम पे राज करेगा। हमार सारू जे लढिय, ध्यानेम रखाडो, सांभळो, ध्यानेम रखाडो, काई केरो जरा। हमार सारू जे लढिय, हमार सारू जे आवाज उठाय, वोर लार आपण रिया। निस्ता आंग आंग करेतीन, चाटुगिरी करेतीन, लाचारी करेतीन चालेनी। समाजेर माई घणे दलाल पैदा वेगे छ। ए दलालेती जरा सावधान रहो। ए दलाली करन समाजेरो सत्यानाश कर नाके छ आपणे समाजेर। म्हणून मन तमने केर छ, ई आंदोलन एके दनेरो छेनी। मराठा समाजेन जर 7 ते 8 वर्ष लाग सकत छ, वोनूर सत्ताम लोक छ, नानक्याती मोठे लोक हर जागे वोनूर लोक छ। ये आरक्षण वोनून जर 7 ते 8 वर्ष लागत छ, तो आपणेन बी 8-10 वर्ष लाग सकत छ। करताय ये आंदोलन लढत असताना मन तमने केर छ, तमार कुणसो पक्ष पार्टी हेळो तो तमार घरेम रखाडो, तम कुणसे संघटना हेळो तो तमार घरेम रखाडो, तमार खेते पर धुरिया पर लढाई हेळो तो तमार घरेम मेलो, तमार आंगणे मायर कचरे मायर लढाई हेळो तो तमार घरेम मेलो। ई लढाई भूल जा, आपापसे मायर लढाई भूल जा। आणि